जनतेचा आवाज सत्याचा पाठपुरावा लोकवार्ता न्यूज

ते आता काय सुद्धा काय आशीर्वाद दिलं साहेब आनंद आहे ना काय आशीर्वाद दिली साहेब आप आशीर्वाद आहे ना साहेब छाय आत्मारा माघाव काय साहेब चौ साहेबाचा माझ्या भावाचा मला सार्थ अभिमान आहे त्यानं जनतेची सेवा इथपर्यंत केली इथून पुढेही करावं आणि एवढा अभिमान आहे की मी सांगू शकत नाही साबू हां साहेबाचं कार्य इतकं चांगलं आहे की मग माझ्या सांगता येत नाही असं बोलता येत नाही मला म्हणजे एवढा अभिमान आहे मला की इतकी जनतेची सेवा केली इथून पुढे युक्तीच्या जास्त जनतेची सेवा करावं त्याच्या आई वडिला त्याला जनतेसाठीच पैदा केलंय एवढं म्हणायचंय मला अलासाहेब मुंडे साहेब यांचा सेवापूर्ती सोहळा आणि वाढदिवस आज त्यांचं पूर्ण सेवापूर्ती झाली त्यांचा माझा परिचय असा आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चात ग्रामीणमध्ये जिल्हा सरचिटणीस म्हणून गेल्या दहा वर्षापासून काम करतो त्या शहरात माझे काही मित्र राहतात त्यांच्या महापालिकेतील कामानिमित्त मी एक वेळ त्यांना फोन केला होता तर माझ्या मित्रांच्या कामासाठी त्यांनी रात्रीची ड्युटी करून आल्यानंतर मला फोन कर आणि त्याच्याच मोटरसायकलवर महापालिकेत पाच पाच सहा सहा च्याकडा माझ्या एका मित्रा एका मित्रासाठी घातलेला आहे आणि त्यानंतर माझं स्वतःचं काम ज्यावेळेस पडलं त्यावेळेस ते किमान पंधरा ते वीस वेळा माझ्यासोबत आले त्यामुळं एका सामान्य माणूस दुसऱ्याच्या मोटरसायकलवर रात्रीची ड्युटी करून दुसऱ्याच्या कामासाठी तळमळ करणारा असा हा नगरसेवक मी माझ्या आजपर्यंत आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला त्यामुळे त्यांना पूर्वी आठ आठ दहा दहा तास प्रायव्हेट नोकरी जरी आठ तास असली तर दोन तास जाण्या येण्यात जाते एवढे करून सामन हो ते सामान्य माणसासाठी एवढे फिरत होते या पुढच्या काळात ही सामान्यातल्या सामान्य माणसाची सेवा त्यांच्या हातून घडो अशी मी तिथे बालाजीच्या बाजूला मंदिराची आणि त्यांच्या समोर कर त्यांचा सेवापुरती सेवा होतोय त्या बालाजीकडे प्रार्थना करतो त्यांच्याकडे तसे आशीर्वाद मागतो आणि त्यांना निरोग आणि उदंड आयुष्य भेटो या पुढच्या काळात त्यांनी दहा वर्ष से निस्वार्थ सेवा केली त्यांनी कुठल्या पदाची अपेक्षा केली नाही तर निधन तरी पूर्ण असल्यामुळे सभापती उपमहापौर आणि महापौर पण मिळव अशी मी बालाजीच्या चरणी प्रार्थना करतो बालाजी इथं मंदिर त्यांच्यामुळे बालाजीच्या चरणी आणि त्यांच्या उदंड आणि निरोगी आयुष्याला मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद आज बाळासाहेब मुंडे माजी नगरसेवक आज सेवानिवृत्तीचा त्यांचा कार्यक्रम होता योगा योगायोग असा आहे की त्यांचा वाढदिवस पण आजच असतो म्हणजे हे जुळून आलेले आज तुम्ही बघत असाल समजा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी एवढे लोक जे आज आलेले त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी जी सेवा केलेली कंपनीत असताना नगरसेवक म्हणून काम केलं त्या कामापोटी आज सगळे लोक त्यांना आज आशीर्वाद देण्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज, आज सर्वजण आले त्या बालाजी मुंडे माझे मिस्टर असून बजाजला एवढे सेवा केली आणि पंधरा वर्षे मला जनतेची सेवा करायला मिळाली जी आज नाव आहे ती माझ्या मिस्टरमुळे आहे मनीषा मुंडे मनीषा बालाजी मुंडे जी नाव आहे शहरामध्ये संभाजीनगर मध्ये ती माझ्या मिस्टरमुळे आहे मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे माझा मला साधा सदस्य बनला नसतं कोण ग्राम पंचायत गावाकडं आज माझं किती भाग्य आहे मला संभाजीनगर मध्ये तीन नगरसेवक बनि आणि तिन्ना मी स्टँडिंगला होते आणि तिनदा मी सभापती बनले ही माझ्या जय भवनच्या जनतेनं मला मिळवून दिले आणि मी त्यांची सेवा केली परमेश्वरनं मला अशी सेवा करायला मला आनंद एवढा वाटतो की मी फक्त येऊन मी फक्त माझ्या जनतेची सेवा केली आहे आणि परमेश्वरला मला अशी सेवा करायला मिळू दे मी एवढीच ईश्वरला प्रार्थना करते बाळासाहेब दिनकर मुंडे माझी नगरसेवक आज मजा कंपनीतून सेवानिवृत्त होत आहे खरोखर मला एक आनंद वाटला की आज मी छत्तीस वर्ष एक महिना आठ दिवस सर्विस करून निवृत्त होतोय आणि विशेष म्हणजे निरोगी कुठल्याही एक रुपयाचं मेडिकल न माझ्या शरीराला लागता परमेश्वरानं मला निरोगी रिटायरमेंट केलं आणि या जनतेच्या आशीर्वादानं मी निरोगी रिटायरमेंट झालो खरोखर मी हे माझे मायबाप जनता खरोखर आज तुम्ही पाहिला असेल की मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपण एक छोटासा हाल घेऊ आणि कार्यक्रम करू पण ही जनता माझी मायबाप जनता खरोखर जनतेनं माझ्यावर गेली पंधरा वर्ष प्रेम केलं आहे मी आता तर काय जनतेसाठी चोवीस तास रिकामा आहे आणि इथून पुढं मी जनतेची निस्वार्थी सेवा करन आणि माझं आयुष्य चांगलं जीवन जगल आणि परमेश्वराला एकच विनंती करन की जसं आयुष्य आतापर्यंत నిరోగీలా తసపగీ ఠేవ అని సేవా దే సంధి దీ నవ్ర వినీ జయ హయ మ